नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर पंचवीस आणि सव्वीस जानेवारी असे दोन दिवस आपण प्रचितगड मोहीम राबवलेली आणि त्याच्या अंतर्गत आपण दरवाजा आणि टाकी आणि आजूबाजूचा थोडाफार परिसर स्वच्छता मोहीम बऱ्यापैकी केलेली आहे. मेन तर महादरवाजाचं काम झालं आहे ते अप्रतिम. तर मंडळी आत्ता सव्वीस जानेवारी आज आणि दुपारी लगभग आता अकरा साडे अकरा झाले, तर परतीचा प्रवास सुरू करायचा आहे. तर एक एक बॅच घेऊन जायचं आहे. तर आता आमच्यासोबत सात आठ जण आहेत, तर आम्ही चाललो आहे. आता कसं येताना पण साहित्य होतंच, आता जाताना पण ते साहित्य असणार आहे. टेंट आहे, बाकीचं उरलेलं सामान आहे किंवा फावडं टिकाव या सगळ्या गोष्टी आता परत घेऊन जायचं आहे. मोहिमेला येताना ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि प्रचितगडावरील सगळं सामान आणायचं म्हणजे जरा कसरतच असते. आणि प्रचितगड या नावातच तुमची प्रचिती आणतो <laughs> असा हा गड आहे. तर या ठिकाणी ॲक्च्युली मोहीम राबवणं तसं जिकरीचं काम होतं, पण संगमरत्न फाउंडेशन आणि बाकी आपली सर्व टीम यांनी ते चांगल्या प्रकारे साध्य केलेलं आहे. तर आता परतीचा प्रवास आहे मंडळी. किल्ल्यावर येताना साधारण आपल्याला दुपारच्या आलेलो चार साडेचार तास लागलेले आहे. तर आता उतरणीचा प्रवास आहे, दुपारच झाले, पण जाताना एवढ्या वेळ लागणार नाही. साधारण आपण अडीच तीन तासामध्ये तरी गेलं पाहिजे, कारण सर्वांना सोबत घेऊन जावं लागतं. तसं काय आम्ही पळत सुटलो तर काय जाता जाताना आम्ही म्हणजे एक दीड तासामध्ये पण पोचतो, पण आता सगळी टीम आहे तर सर्वांना घेऊन जायचं म्हटलं की जरा आराम आरामात जावं लागेल. चला मंडळी, निघता निघता परत एकदा या सह्याद्रीचा व्ह्यू बघून घेऊया. समोरचं हे आपलं चांदोली अभयारण्य, हे पूर्ण जे दिसतं ना हिरवळवाला ते चांदोली अभयारण्य आहे. आणि चांदोली अभयारण्याला कट मारून हा Prachitgad Killa आहे. म्हणजे Prachitgad Killa आहे तो रत्नागिरीच्या हद्दीमध्ये आणि चांदोली अभयारण्य जातं सांगलीच्या हद्दीमध्ये. तर हा किल्ला त्यासाठीच खास होता, कारण रत्नागिरी सांगली सातारा बॉर्डरवरती लक्ष ठेवण्यासाठी खास या किल्ल्याचा वापर केला जायचा असं आपल्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे लिहिण्यात आलेलं आहे, इतिहासात नोंद आहेत त्याच्या. टाक्याचं काम झालं आहे, बाकीची आजूबाजूची साफसफाई झाली आहे. बघताय का वरती पूर्ण त्या बाजूला पण पूर्ण आपण कारवीचं जंगल होतं ते बऱ्यापैकी साफ केलं आहे. आणि मेन हे काम होतं महादरवाजाचं काम खूप छान झालं आहे. ॲक्च्युली इकडे पूर्ण दगड आणि मातीचं साम्राज्य झालेलं, तर हे छान प्रकारे एकदम साफ झालेलं आहे. दिसायला पण एकदम आता मस्त दिसतोय महादरवाजा असं वाटतोय, नाहीतर पूर्ण महादरवाजा गुडूप झाला होता दगड आणि मातीमध्ये. तर आता आपला असणार आहे परतीचा प्रवास. छान गेले दोन दिवस एकदम मस्त. काल थोडं आपण लवकर आलो असतो अजून झालं असतं, पण थोडंसं कसं मुंबईतून सांगली, त्याच्यानंतर पंढरपूर अशी वेगवेगळ्या ठिकाणाहून माणसं येणार होती, त्यामुळं मग त्यांना उशीर झाला. मग वर येता येता प्रत्येकजण वेळेवर नाही पोचला, थोडा उशीर झाला. काही जण एक वाजता पोचले, काही जण दीड वाजला. आम्ही शेवट सर्वांना घेऊन येतो, आम्ही तर अडीच वाजता आलो, त्यामुळं मग थोडा अर्धा दिवस आपला वेस्ट केला, पण ठीक आहे, बाकीच्या वेळेत जेवढं जमलं तेवढं चांगलं आपण काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही सीडी आता नवीन बांधलेली आहे, आता हे सीडीवरून जाताना काय वाटत नाही. पहिली सीडी जर अशी रिस्की झालेली, तुटल्या होत्या त्याच्या पायऱ्या वगैरे, पण आता ह्या काय निवांत तुम्ही जाऊ शकताय. आणि इकडे बघताय सह्याद्रीचं रौद्र रूप. निघताना पण प्रत्येकाने जेवढं जमेल तसं साहित्य घेतलेलं आहे आणि थोडं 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 करून आता प्रत्येकजण खालचा प्रवास आरामात करेल. तर इथे मंडळी जेव्हा आपण सीड्या उतरतो तर सीड्या उतरल्यानंतर आपल्याला खाली घ्यायचं आहे लेफ्ट. तर जर तुम्ही उजव्या बाजूला गेलात तर हा रस्ता नेरदवाडीतून येतो. म्हणजे जर नेरदवाडीतून ट्रेक वगैरे जर कोणी करत येत असेल तर हा रस्ता तिकडून येतो या बाजूने. तर ही ती जुनी सीडी, याच्या ॲक्च्युली स्टेप्स पूर्ण गेलेल्या दिसतात का तुम्हाला? मधल्या मधल्या स्टेप्स पण दिसत नव्हत्या. तर हे एक चांगलं काम केलेलं आहे इकडे. चला परतीचा मार्ग आहे, जेवढं लवकरात लवकर जाता येईल तेवढं जाण्याचा प्रयत्न राहील.
नको नको, उलट
नको,
उलटं नको, असंच जाऊ दे,
नको जाईल, उलट जाईल.
असं जाऊ दे.
बसून बसून जावा, काय फरक पडतोय.
हा, बसून बसून जा.
चला
फक्त दोरी बघ, पूर्ण घे.
हां निवांत निवांत चला, बसत बसत.
हा
एवढं काय, काका गेले का पुढे?
हा, इथे इथे पाय ठेव.
हा, तू माझ्या ह्याच्याप्रमाणे येत जा.
हम्म.
हाच एक आपला थोडासा पॅच आहे जो की आडवा आहे, काय प्रॉब्लेम नाही. हा इथे उतरलात की मग खाली खाली निवांत उतरू शकताय तुम्ही.
हम्म. तर तू ज्या रूटने आहेस ना तिथेच मी पाय ठेवेन.
हा, तसेच डॉक्टर साहेब जातात तसे चला.
हा.
जय शिवराय बाबा.
जय शिवराय.
या सावकाश. हा एक पॅच तसा म्हटला ना उतरणीचा थोडासा रिस्की वाटतो आहे नाही तो, जर निवांत निवांत आलात ना, पाय लॉक करायचा आणि आपलं संतुलन.
सगळ्यात महत्वाचं ग्रीपचे शूज असणं गरजेचं.
बघा आम्ही ढोलकी घेऊन पण उतरत आहे.
अर्धी ढोलकी तर मीच उतरवली आहे.
शूजचं खूप जास्त काम आहे इथं.
शूजपेक्षा तुमचं मनाचं एकदा खच्चीकरण झालं की कोणताही ट्रेक तुम्ही करू शकत नाही, त्यामुळं मन धीर ठेवायचं नेहमी.
घसरणारा असला की पडला माणूस.
चला सावकाश सावकाश चला पुढे. अकरा वाजून दहा मिनिटांनी आपण गड उतरायला सुरुवात केली आहे. तर हा जो आडवा पॅच आहे त्याला साधारण वीस मिनटं गेलेत, कारण एक ताई आहेत त्यांना थोडा उतरायला त्रास होतो आहे. काल चढायला पण थोडा एक दीड तास एक्स्ट्रा लागले त्यांना, कारण होतं कसं कधी कधी आपण ट्रेकला जर घाबरलो तर मग कठीण होऊन जातं. त्या कारणाने जर एकदा मन केलं तर मग केलं, मग हळूहळू जायचं. आपल्या तर घाई तर करायची नाही कुठल्या गोष्टीत, कारण सह्याद्रीत कधीही घाई करू नये. तर त्यांना येताना आता वेळ होणार आहे.
त्या तोपर्यंत बाकीचे आहेत ना, येता येता अर्धा एक तास लागणार आहे, म्हणजे बारापर्यंत शेवटची बॅच निघेल, मग ते मॅच होईल टायमिंग. त्यासाठी मग ह्यांना जरा लवकर आणलेलं आहे. तर चला जाऊया जरा, कारण जाताना आमचा रे म्हणजे आमचा रेकॉर्ड असतो साधारण दीड तासामध्ये आम्ही खाली उतरतो, म्हणजे ट्रेकला येतो तेव्हा. आता कसं सामान वगैरे आहे, बॅगेत सामान आहे, त्याच्यानंतर हा टेंट आहे, तर जाताना थोडा मलाही उशीर होणार आहे, पण दोन अडीच तासाचं टार्गेट असेल, बघूया. आपण अकरा दहाला टार्गेट केलेलं ट्रेकचं, तर बारा दहा एक एक सव्वा एकच्या आसपास तरी आपण पोचलं पाहिजे असं टार्गेट आहे, बघूया. तर आत्ता जो सगळा भाग आहे तो सगळा उतरणीच आहे. हा आडवा पॅच झाल्यानंतर आता आठ सीड्या आहेत, आठ सीड्यांचा पॅच होईल, तो थोडासा डिफिकल्ट आहे. मगाशी तो दरवाजाच्या इथलाच सीड्यांचा नंतरचा पार्ट आहे तो थोडासा डिफिकल्ट, त्याच्यानंतर या आठ सीड्यांचा पॅच आहे तो थोडासा डिफिकल्ट आहे. त्याच्यानंतर मग जंगलातूनच आपल्याला सरळ सरळ खाली जायचं आहे. कधी पण मंडळी सह्याद्रीमध्ये चढणं तसं इझी असतं, उतरणं मात्र तेवढं डिफिकल्ट होऊन जातं, कारण उतरताना पूर्ण लोड आपल्या पायावर आलेला असतो. आणि दिसतंय का एकदम आता ही हा जो पॅच आहे ना, हा कसा एकदम वर चढताना चढणीच आहे आणि खाली उतरताना एकदम उतरणीच आहे. तर ॲक्च्युली कड्याचा पण एक आहे, तो वरवर चढत असतो. हा जो पूर्ण पॅच आहे ना, ॲक्च्युली ह्या दोन सीड्या आहेत, सहावी आणि सातवी, खालून आपण वर येतो तेव्हा. तर ह्या सीडीचा पॅच थोडासा कसा आहे, त्यांनी आता दोरखंड वगैरे लावलेत म्हणून अजून जरा बेस्ट वाटतं, नाहीतर डायरेक्ट कसं उतरणं आणि उतरताना भाऊ उतरतोय ना त्या पद्धतीने उतरायचं, म्हणजे जसं तुम्ही चढलेला होतात त्याच पद्धतीने खाली उतरायचं, म्हणजे कसं शरीरावर लोड येत नाही आणि निवांत तुम्हाला उतरता येतं. चला मंडळी, सीड्यांचा पॅच झाला आहे. ॲक्च्युली आपण ट्रेक करताना साधारण त्याला एक तास लागतो, उतरताना पण एक तास लागू शकतो, कारण पॅच तसाच आहे. आपल्याला पाऊण तास लागला आहे, कारण अकरा दहाला वगैरे निघालो, आता अकरा पंचावन्न झालेत, म्हणजे बऱ्यापैकी टाईम तिकडं रिकवर केला आहे आपण. आता जो दोन पॅच आहेत ते काय जंगलाचेच आहेत, खाली उतरत उतरत जायचं आहे. थोडेसे पाठीपुढे पाठीपुढे आहोत, तर एकटा एकटा नाही आहे, पाठीपुढे सगळीकडे पब्लिक आहे, नाहीतर असं वाटेल एकटाच जातो आहे की काय. अशा भल्या मोठ्या जंगलामध्ये कधी असं एकटं राहू नका, रिस्की असतं. कारण कसं आहे, हिंसक प्राणी तेवढेच आहेत, कुठेही जात आहे. ट्रेकला सुरुवातच सकाळची करायची, दुपारचं वगैरे केलं ना की आज सकाळी ॲक्च्युली थोडं टाकी वगैरे पण साफ करायची होती, त्यामुळं मग थोडा उशीर झाला, नाहीतर आज पण लवकर निघू शकलो असतो, असं पडायला पण होतं. <laughs> चला आता जाऊया खाली सटासट सटासट. पाखरांचा मस्त आवाज येतोय.
झाड बघा कसं इंटरेस्टिंग आहे. इकडे एक बोगद्यासारखं आहे, इकडे एक बोगद्यासारखं आहे, पण झाड मात्र एकदम मस्त आहे वरती. हा बांबूचं झाड आहे, याला मान्या बोलतात. तर हा मान्या म्हणजे हा जो पूर्ण बांबू दिसतोय ना, हा पूर्ण बांबू भरीव असतो. तर ह्या जंगलामध्ये हा सुद्धा बांबू आहे, आतमध्ये पण जास्त प्रमाणात आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडे या सह्याद्रीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि प्रचितगडाच्या पट्ट्याला जर आलात ना, बरीचशी जुनी झाडं आहेत, कारण वरच्या बाजूला काही जंगलतोड वगैरे कधी काही झालीच नाही, त्यामुळे मग जुनी जुनी झाडं आहेत ती या इकडे पाहायला मिळतात. किती घनदाट जंगल आहे बघा. म्हणजे एकटा दुकटा का सांगतो ह्या पट्ट्याला येऊ नये कधी, त्याचं कारण हेच आहे की खूप घनदाट जंगल असल्यामुळं इकडे प्राण्यांचा वावर हा आहे. वरच्या बाजूला हाडं वगैरे मोठ्या मोठ्या प्राण्यांची दिसतात, त्यामुळं कधी पण अशा सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये येत आहे, प्रचितगड किल्ल्यावरती येत आहे तर ग्रुपने या, एकटं येण्याचं धाडस करू नका. नौकी असाल तर गावातून एखादा गाईड घ्या. अनिल चव्हाण वगैरे आहेत, भैरी भवानी मंदिराच्या इथे ज्यांची खानावळ आहे, तर त्यांच्या कॉन्टॅक्ट्सने तुम्ही इकडे येऊ शकताय. जेवणाची राहण्याची पण सोय होईल आणि इकडे वाटाड्याची पण सोय होऊन जाईल. इकडे जवळच ना रान कोंबडी ओरडते, आला का आवाज तुम्हाला? काल ट्रेक चालू केलेला ना तेव्हा पण आपल्याला रान कोंबडी दिसली होती, आता काही दिसली नाहीत, पण जवळच कुठेतरी ओरडते. हा बघा आवाज वाढत चाललाय, आपण पुढे जातोय तसा. तर मंडळी बारा वाजून पंधरा मिनटं झालेत. दुसरा पॅच होता तो साधारण पंचवीस मिनटामध्ये आपण क्लिअर केलेला आहे. फास्ट आलो. आता कसं आहे, जंगलाचा पट्टा आहे, पहिलाच पॅच आहे त्यालाच वेळ होतो. बाकी उतरताना एवढा काय नाही, तुम्ही जर नॉर्मल ट्रेक करत असाल, गावातले असाल, एवढा काय येत नाही. सव्वा बारा झालेत. आपला टार्गेट होता की दोन तासाच्या आतमध्ये, तर अकरा वाजून दहा मिनिटांनी आपण निघालो आहे. बघूया पुढचा टप्पा आपल्याला लवकरात लवकर पार करायचा आहे. इथे काल आपण थांबलेलो ट्रेक करताना, बराच वेळ थांबलो होतो. तर टप्पे म्हणजे कसे, पहिला टप्पा सीड्यांचा आहे, मोठी सीडी, त्याच्यानंतर आठ सीड्या आहेत, त्यांचं थोडंसं आहे बसण्यासाठी जागा वगैरे. त्याच्यानंतर मग जंगलाचा पूर्ण पॅच आहे. त्याच्यानंतर जंगलाचा पॅच पूर्ण केलात की असा एक आडवा पॅच आहे, तर हा दुसरा टप्पा बोलतो आपण. आणि खाली डायरेक्टली तिसरा टप्पा जो की खाली मग आपल्या गावात घेऊन जातो. असे तीन टप्पे आहेत या ट्रेकला. चला निघूया, वेळेत आहोत आपण, कारण कसं आहे जास्त उशीर झाला ना की खांद्यावरचं वजन आहे ते पण जड वाटायला जास्त लागतं आणि मग तुम्हाला तहान जास्त लागत जाते. तुमच्याकडे दोन ते तीन लिटर मिनिमम पाणी असावं ट्रेकला जात आहे, अशा मोठ्या ट्रेकला जात आहे तेव्हा, कारण इथे तुम्हाला रस्त्याला कुठेच पाणी मिळत नाही. एकतर Shrungarpur गावामध्ये मिळेल, नाहीतर मग थेट किल्ल्यावरती. मग मधल्या पॅचला तहान लागली तर कराल काय, त्यासाठी मुबलक पाणी असावं. आणि ट्रेक जेवढा लवकरात लवकर करता येईल तेवढा करावा, नाहीतर काय होतं उशीर झाला, ऊन लागायला लागलं आणि मग ऊन लागायला लागलं की चालता येत नाही जास्त आणि मग आपल्याला डिहायड्रेशन होतं, पाणी आपण जास्त पीत जातो आणि आपल्याकडचं पाणी संपतं. त्यामुळं या सगळ्या ट्रेकच्या काळजी असतात. आपण बरेच दिवस झाले ट्रेकमध्ये स्टॉप केले होते, आता हळूहळू चालू करू, कारण मध्ये वेळ मिळत नव्हता. जरा आपलं ऑफिसचं काम चालू आहे, घराचं कामाचं नियोजन होतं, त्याच्यामध्ये मग टाईम मिळत नव्हता. पण आता हळूहळू सर्व करू. घराचं काम सुरू आहे आणि ऑफिसचं पण काम सुरू आहे, त्याच्यामध्ये ट्रेकसाठी पण मध्ये मध्ये टाईम काढू आपण, कारण महिन्यातून एखादा तरी ट्रेक करावा, जेणेकरून तुमची जी बॉडी आहे ते झोपलेले सगळे स्नायू अवयव सगळे असतात ना, त्या ट्रेकमुळं जागे होतात. त्यामुळं महिन्यातून एखादा ट्रेक तरी करावा. मी म्हणत नाही दर रविवारी तुम्ही जावं, एखाद्याला असं मोहिमेला जावं, ट्रेकला जावं, त्याने आपल्या शरीराला थोडा आराम मिळतो. बारा वाजून चाळीस मिनटं झालेत आणि मंडळी आपण फायनली आता आलेलो आहे नदीपात्रात. म्हणजे दीड तासात तसं म्हटलं तर आपण आज पण साहित्यासकट प्रचितगड उतरलेलो आहे. डायरेक्टली आपल्याला गावी जायचं आहे, तर लगेचच हे सगळं सामान वगैरे आपण अनिल दादांच्या इथे ठेवूया आणि बाकी मग सर्व अल्पेश वगैरे येतील, ते मग पॅकिंग वगैरे करून ते तयारी करतील बाकीची. आणि आपण घरी जाऊन शक्यतो ट्राय करणार आहे की रिटर्न प्रवास यांच्यासोबतच आपला मुंबईचा होईल, बघूया. त्यासाठी जरा धावपळ धावपळ आहे. चला मंडळी, फायनली Shringarpur मध्ये पोहोचलो आहे, फ्रेश वगैरे झालो आहे, आता घराकडे निघतो आहे. तर इथे ही खानावळ आहे, प्रचितगड भैरीभवानी घरगुती खानावळ. तर इथे जेवणाची आणि खाण्याची व्यवस्था असते आणि हा रोड गेला भैरीभवानी मंदिराकडे. तर हे आपले मित्र आलेले पंढरपूरवरून. तुझं पेजचं नाव काय?
ट्रॅव्हलर प्रशांत.
ट्रॅव्हलर प्रशांत. ओके, यूट्यूबवरती पण आहे.
हा, दोन्ही पण, इंस्टाग्राम आणि यूट्यूब. हा, दोन्हीकडे आपले व्हिडिओ असतात.
आणि हा ॲक्च्युली मामा भाचा आहेत, मामा आणि भाचा.
हे वाच.
तर हो सोबतच आलेले. तर हे लवकरच या पाठोपाठ मी आलो आहे, बाकीच्या तर येतात हळूहळू. तर निघतो आता मी, तर काम आहे घराकडे, परत ह्यांच्याच गाडीला जॉईन करायचं आहे.
चालतंय चालतंय
चला भेटू लवकरच.
चालतंय, भेटू परत नेक्स्ट ट्रिपला.
हां चल मित्रा, बाय. चला मंडळी, फायनली आलेलो आहे गावी घराकडे. दोन दिवस गड संवर्धन झालं. ॲक्च्युली कशी आता महिनाभर चांगली सवय झालेली, दगड्या उचलणं, फाडी उचलणं, सगळी कामं सुरू होती, माती तेवढीच उचलणं. तर त्या कामाची प्रॅक्टिस गडावरती कामाला आली आणि छान प्रकारे जरा मदत करता आली. आपलं घर बांधताना पण सध्या तुम्ही व्हिडिओ बघितले असतीलच. या इकडे हा जो बांध घातला आहे त्या बांधाच्या पाठीमागं महिनाभराची मेहनत आहे, कारण इकडे खूप दगड्या उचलाव्या लागल्या. अजून पण तुम्हाला दिसत आहेत, पण खूप दगड्या अशा उचलायला लागल्या.
हे बघा बांध वगैरे मस्त झालाय. पाखरं किती आलेत बघा, आवाज येतोय काय? शेवग्याच्या झाडावर आहेत, नुसता किलबिलाट चालू आहे. <laughs> शेवग्याच्या झाडाला कसे आता फुलं वगैरे आलेत ना, तर त्याच्यावरती निवांतमध्ये बसतात, फुलं वगैरे खातात. काय काय चाललंय. बरीच म्हणजे चिमण्यांसारखेच असतात, भुरली बोलतात गावाला. शेवग्याच्या झाडं आता बघूया शेंगा कधी देत आहे, फुलं तर आलेत. काल ॲक्च्युली आंघोळ वगैरे आपण केली गडावर, पण कसं पाणी एवढं थंड होतं की आंघोळ काय मनासारखी करता आली नाही. तर आता घराकडे आलो आहे फ्रेश होण्यासाठीच, जरा फ्रेश वगैरे होतो कारण दुपारची वेळ आहे. लवकर उतरलो, थोडे जण आम्ही लवकर उतरलो आणि बाकीचे मग आता अडीच तीनपर्यंत पोचतील खाली. बॅच बॅच वाईज आणावं लागतं, बरेच पब्लिक असल्यावर मग सगळ्यांना सांभाळून सांभाळून आणायला लागतं. तर चला जरा फ्रेश वगैरे होतो आणि मग भेटतो तुम्हाला. चला मंडळी, मस्त फ्रेश झालो आहे, बरं वाटलं. गारगार पाण्यानेच आंघोळ केली. आई म्हणत होती गरम पाणी करायला येऊ काय, तर मी म्हटलं नको, गरम काय पाणी मी पण करू शकतोय. तर जरा कसा गारगार पाण्याने आंघोळ केली ना की भारी वाटतं कधी कधी. ते गावाकडे शक्यतो गरम पाणी आपण आंघोळ जास्त करतो, थंडी असते, तर थंड थंडच पाणी होतं जास्त जरा, पण ठीक आहे, मजा आली. <laughs> आंघोळी करायला पण मजा येते, काय बोलायचं. असो चला मंडळी, कधी पण कधी कधी कोणत्याही गोष्टीची मजा येऊ शकते. तर छान गेले दोन दिवस मंडळी, म्हणजे काल आणि आजचा अर्धा दिवस, आणि ट्रेक पण छान झाला. येताना दीड पावणे दोन तासामध्ये उतरलो खाली. आणि इकडे ॲक्च्युली यायचं होतं, अर्जंट काहीतरी एक इम्पॉर्टंट काम होतं, तर ते काम झालं माझं लकीली टायमात आलो म्हणून. आणि आता फ्रेश वगैरे मस्त झालो, दुपारची वेळ आहे मंडळी. पाखरांचं किलबिलाट. आपल्या काजूचं झाडाचं पण तेच एक वैशिष्ट्य आहे, ह्या झाडावरती आहेत ना बरीच पाखरं असतात. तर हा झाड वाचवण्याचं कारण तेच आहे की पाखरांचं वास्तव्य, दिवसभर घराच्या पाठीमागे सावली. आणि एक झाड ॲक्च्युली तसं म्हटलं हे साधारण वीस वीस एकवीस वर्षाचं झाड आहे. वीस एकवीस वर्षांत एवढं मोठं झाड झालं आहे, त्याला पूर्ण तोडावंसं नाही वाटलं, म्हणून त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. आता बघूया ते किती दिवस टिकतं आहे. आता ते टिकलं म्हणजे झालं, त्याच्या मनात असेल जगायचं तर ते जगेल आता. आणि घराची पण फाडी वगैरे आता आले, काम होईल चालू आता एक दोन दिवसामध्ये आणि त्याच्यानंतर मग हळूहळू पुढच्या कामाला सुरुवात होईल. हे जे झाड आहे हे कढीपत्त्याचं झाड आहे, झिरंग बोलतात गावाला. तर हे झाड ॲक्च्युली इथे दगड्या होत्या, दगड्यांच्या खाली गेलेलं पूर्ण. जशा दगड्या काढलेल्या, इथे दगड्या होत्या, दगड्या काढलेल्या, त्याच्यानंतर त्या झाडाला एकदम तेजी आले. म्हणजे बुंद्याशी पण त्याला ही बघा पालवी आले. म्हणजे जगण्याची इच्छाशक्ती असली ना माणसामध्ये, मग तो कोणत्या परिस्थितीत जगू शकतो, असा हा कढीपत्त्याचं झाड. कारण ॲक्च्युली आमच्याकडे कढीपत्त्याची झाडं आता घराजवळच बऱ्यापैकी आहेत, खालच्या बाजूस आहे, इथे आहे, पुढच्या बाजूस आहे, त्यामुळे आम्ही त्याला एवढं इम्पॉर्टन्स देत नव्हतो. पण लकीली त्याला जगायचं आहे, मग आता तो जगला. आता काय जी गाडी वगैरे येणार आहे त्याचा रस्ता पण इकडे आपण केला या बाजूस, म्हणजे चाकं वगैरे काय त्याच्यावरून जाणार नाहीत. आणि आता तो तोडावासं पण वाटणार नाही, कारण एवढा जगला आहे तर आता जगू दे. <laughs> असो, चला मंडळी घराकडे आलो. आता कसं आहे, गावाला घराची कामं आता चालू आहेत. महिनाभर बांधामध्ये गेल्यानंतर आता थोडासा चौथऱ्यासाठी पण बराच वेळ गेला. चौथऱ्याचे दोन दगड आपले लावून झालेत, हे बघा. त्याच्यानंतर एक थर ॲक्च्युली आपल्याला फाडीचं लावायचं होतं, तर ते फाडी यायला एक दहा एक दिवस उशीर झाला. आता फाडी आले आणि उद्यापासून काम सुरू होईल. आणि त्याच्यानंतर मग एक फाडीचं थर, त्याच्यानंतर मग रिंग लागेल. त्या रिंगसाठी पण मग दोन चार दिवस जातील, कारण ते कामगार फक्त रिंग लावण्यासाठी पटकन येणार नाहीत. रिंग झाली की मग त्याच्यानंतर मग पुढची कामाला जरा तेजी येईल. तर गावाकडे काम करताय घराचं, तर बऱ्याच गोष्टी असतात मंडळी. मटेरियल आलं की कामगार अवेलेबल नसतात, कामगार असणार तर मटेरियल अवेलेबल नसतं, असं बरंच काही चाललेलं असतं. असो, काजूच्या झाडाखाली आलो आहे, मस्त वाटतंय. ॲक्च्युली काल पण आपण उन्हातून गेलो, आत्ता पण उन्हातून आलो. पण आता जो काय ॲक्च्युली ट्रेकचा फायदा काय माहिती आहे का, थकवा निघून जातो. आता दोन चार दिवस काय विचारू नका, आता एकदम फ्रेश असणार, कारण तुमचे सगळे आता स्नायू अवयव सगळे ॲक्टिव्ह झालेले आहेत. कारण आपण जबरदस्तीने त्यांच्यावर लोड देतो, लोड दिल्याने मग ते आपलं सगळ्या यंत्रणा आहे ती जरा व्यवस्थित चालू होते. म्हणून मंडळी मगाशी मी एकदा म्हणत होतो की महिन्यातून एखादा ट्रेक करावा, चांगला ट्रेक करावा. असं नाही की गाडी गेली मी गाड्यावर गेलो असं नाही. थोडं चालणं असावं त्याच्यामध्ये, थकणं असावं, थकल्यावर जो धाप लागते, घाम येतो, हे सगळं झालं पाहिजे. हा खरा ट्रेक असतो. असो, चला मंडळी आता आलो आहे घराकडे, फ्रेश वगैरे झालो आहे, तर आता थोडा वेळ आराम असेल, त्याच्यानंतर मग बघूया. तर आतापुरतं तरी हा मंडळी व्हिडिओ इथे थांबवतो आहे. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.